अंतिम सामना. मी पंचांना विनंती करतो, लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं, लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. आजच्या या दिवसभरातील, आजच्या या स्पर्धेतील हा शेवटचा सामना मधली मधली वाडी भू विरुद्ध वाय सी सी कुंभारवाडी. दोन्ही सामने भू या गावचे आहेत. कुलदीप कुंभार, सामना अजून चालू झाला नाहीये तरीही कुलदीप कुंभार यांच्यासाठी खुश खबर. कुलदीप कुंभार यांनी जर दोन षटकार या बारा चेंडूमध्ये जर दोन षटकार मारले तर राजाराम मोहोळ यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक. पहिला चेंडू उत्कृष्ट तटवला चेंडू एका धावेसाठी, एका धावेनं श्री गणेशा तर झालाय, दुसरा धाव पळून काढण्यात यश मिळतंय का? आणि दुसरी धाव पूर्ण होते. दोन धावाने संघाचं खातं उघडतंय, संघाचा श्री गणेशा होतो. आपल्या स्पेलचा पुढचा चेंडू घेऊन येताना दहा बारा पावलांचा रनअप पंचांच्या डाव्या साईडनं मारला. आता सामना मात्र करणार कुलदीप. उंच उडाल चेंडू, पाहूया झेल होतोय का? आणि या अगोदरच्या सामन्यामध्ये सुद्धा मंथन यांनी आपल्या संघासाठी धुवाधार गोलंदाजी केली होती. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली होती या अगोदरच्या सामन्यामध्ये मंथन यांच्याकडून आपल्या संघासाठी.
त्याला कॅच दिले त्याने डायरेक्ट
महेश
शॉर्टकट मध्ये मेन उडाला तो.
पुढचा चेंडू मंथन यांचा, स्ट्राईक एंडवरती मात्र कोण येतो? महेश. पुन्हा एकदा झेल होतोय का? क्षेत्ररक्षण झेल करू शकले नाहीत, मात्र एक धाव पळून काढण्यात यश मिळतंय मधली वाडी याला संघाला. संघाची धावसंख्या एक न पुढे सरकते, धावसंख्या जाऊन पोहोचते एक गडी बाद तीन. पहिलं षटक प्रगतीपथावर, पहिल्या षटकातील काही चेंडू बाकी. आपल्या स्पेलचा पुढचा चेंडू घेऊन येताना मंथन, त्यांचा आता सामना करणार सचिन, एक डावखुरे फलंदाज. या डावखुऱ्या फलंदाजाला योग्य ती गोलंदाजी होईल का मंथन यांच्याकडून? पाहूया पुढचा चेंडू मंथन यांचा डावखुऱ्या फलंदाजांसाठी. लेगसाईडच्या दिशेने तटवलाय चेंडू. एक धाव तर नक्कीच, दुसरी धाव मिळेल का? दुसरी धाव पूर्ण होईल का? मात्र दुसऱ्या धावेत रोख लावलाय, दुसरी धाव पूर्ण होऊ शकली नाहीये. एका धावेतच समाधान. धावसंख्या एक न पुढे सरकते. पहिलं षटक अजूनही तसंच, अजूनही प्रगतीपथावर. पुढचा चेंडू मंथन यांचा, पुन्हा एकदा हाही उंच उडालेला चेंडू, मात्र एका धावेसाठी धावसंख्या पुन्हा एकदा एक न पुढे सरकते. धावसंख्या जाऊन पोहोचते. पहिलं षटक चालू असताना पाच.
बिनबाद पाच.
पुढचा चेंडू मंथन यांचा. आता मात्र पुन्हा एकदा स्ट्राईक वरती पाहतोय आपण डावखुरा फलंदाज आणि क्लीन बोल्ड होतोय. दुसरा धक्का मिळतोय. दरम्यान षटकही संपलंय. षटक संपल्याची घोषणा मिळते. षटक संपल्याचं जाहीर होतंय संदेश घाडे यांच्याकडून. एक उत्कृष्ट पंच म्हणून कामगिरी पाहतायत. गेले चार सामने कंटिन्यू या स्पर्धेसाठी उभे राहताना आपण पाहतोय संदेश घाडे यांना. पहिलं षटक संपलंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते दोन गडी बाद पाच. आता मात्र सहा चेंडूचा खेळ बाकी. पाहूया या सहा चेंडूमध्ये किती धावा होत आहेत, किती धावा रोखतायत. दुसरे गोलंदाज सचिन कुमार पुन्हा एकदा झेल उंच उडालाय. झेल खाली क्षेत्ररक्षक होता परंतु गचाळ क्षेत्ररक्षण होत आहे. दरम्यान एक धाव पळून काढण्यात यश मिळतंय. सचिन कुमार यांची पहिली विकेट होऊ शकली असती परंतु झेल होत नाहीये.
बॅट्समन कोण रे खाली?
पुढचा चेंडू सचिन यांचा, मात्र हाही चेंडू निर्धाव चेंडू.
हा मेला. खाली कोण आहे? खाली कोण आहे? वरती कोण आहे?
स्ट्राईक एंडवरती मात्र पाहतोय आपण योगेश. एक चेंडू निर्धाव झालाय. पुढच्या चेंडूला आणि मात्र पुढचा चेंडू सुद्धा उंच टोलवण्याच्या नादात क्लीन बोल्ड होतोय. दुसरा धक्का मिळतोय, सॉरी तिसरा गडी बाद होतोय. अवघ्या सहा धावांवरती
चांगला रन तरी पाहिजे.
बाद झालेल्या फलंदाजाची जागा घेण्यासाठी आलेत नवीन फलंदाज अंकित.
शरद भोवट.
या अंतिम षटकाचे सचिन कुमार यांचा पुढचा चेंडू मात्र एक धाव पळून काढण्यात यश मिळतंय. एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकते. उत्कृष्ट गोलंदाजी आपण पाहतोय, उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते आपल्या सगळ्यांना सचिन कुमार यांच्याकडून.
आणि डावखुरे फलंदाज समर्थ. गप तू माझ्या घे ना, काय सगळ्या दाखवशील? सिच्युएशन काय आहे? शेवटचा सामना आहे.
पुढचा चेंडू सचिन यांचा पाहूया आणि हा कुटप्प्याचा चेंडू हाही झेल होऊ शकला नाहीये. दरम्यान याही चेंडूवरती एक धाव मिळते. धावसंख्या एक ने पुढे सरकते, जाऊन पोहोचते आठ. षटक संपतय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या तीन गडी बाद आठ. आजच्या या स्पर्धेचा, आजच्या या टुर्नामेंटचा महामुकाबला, महाअंतिम मुकाबला, Grand finale. पाहूया कोण होतोय विजेता आणि कोण होतोय उपविजेता. नऊ धावांचं आव्हान घेऊन उतरलेली सलामीची जोडी यंग इलेव्हन कुंभारवाडी या संघाची. स्ट्राईक एंड वरती आपण पाहतोय प्रथमेश.
बॉलर अक्षय, बॉलर कोण आहे?
सचिन. पहिला चेंडू सचिन यांचा एका धावेसाठी. दुसरे धाव पळून काढण्यात यश मिळतंय का? मात्र गचाळ क्षेत्ररक्षण आपल्याला या शेवटच्या क्षणी पाहायला मिळतंय. दरम्यान दोन धावा पळून काढण्यात यश मिळतंय. दोन धावानं संघाचा श्री गणेशा होतोय, संघाचं खातं उघडतंय. पहिले षटक प्रगतीपथावर सचिन यांचं. सचिन यांचा पुढचा चेंडू सामना करणार प्रथमेश. आखूड टप्प्याचा चेंडू, ऑफसाईडच्या दिशेने तटवलेला चेंडू, मात्र एका धावेसाठी, एका धावेत समाधान. धाव संख्या एक न पुढे सरकते. चेंडू आता मात्र सामना करणार अक्षय सचिन यांचा हलका तटवलाय चेंडू. पाहूया आणि पहिला धक्का बसतोय, पहिला गडी बाद होतोय अक्षय यांच्या रूपात यंग इलेव्हन कुंभारवाडी या संघाचा. आणि धावसंख्या तीन वरती पहिला धक्का मिळतोय. बाद झालेल्या फलंदाजाची जागा घेण्यासाठी येत आहेत नवीन फलंदाज स्वतः कर्णधार young eleven Y E C C Kumbharwadi या संघाचे कर्णधार स्वतः सचिन कुंभार. महाअंतिम मुकाबला, Grand finale. पाहूया या शेवटच्या सामन्यामध्ये कोण होतो विजेता आणि कोण होतो उपविजेता. जिंकण्यासाठी फक्त बारा चेंडू आणि नऊ धावांची आवश्यकता. पुढचा चेंडू सचिन यांचा, सामना करणार प्रथमेश. उंच करला चेंडू, क्षेत्ररक्षण झेल होतो का? मात्र झेल होऊ शकला नाही आणि प्रथमेश यांच्या बॅटमध्ये निघालेला हा पहिला चौकार. जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त दोन धावांची आवश्यकता, दोन धावांची गरज. सचिन यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा स्ट्राईक एंड वरती आपण पाहतोय प्रथमेश. या अगोदरच्या सर्व सामन्यामध्ये उत्कृष्ट फलंदाजी आपण पाहिली प्रथमेश यांच्याकडून आणि पुन्हा एकदा बॅक टू बॅक प्रथमेश यांच्या बॅट मधून हा निघाला चौकार. मला वाटतं हा विजयी चौकार आणि हा मुकाबला यंग इलेव्हन कुंभारवाडी या संघाने आपल्या खिशात घातलाय, विजेता झालाय यंग इलेव्हन कुंभारवाडी हा संघ. या दोन्ही संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आमच्या या मंडळाकडून, आमच्या या टीम कडून. उपविजेता आणि विजेता या दोन्ही संघाचं हार्दिक अभिनंदन.
निनावी देवी cricket क्लब
आयोजित वाडी मर्यादित cricket स्पर्धा स्पर्धेचा हा समारोहाचा कार्य कार्यक्रम. या स्पर्धेसाठी ज्या ज्या संघांनी भाग घेतला होता त्या सर्व संघांचं हार्दिक अभिनंदन. तसेच या स्पर्धेला आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, जे जे देणगीदार लाभले होते, कैलासवासी अनंत हरी चौगुले यांच्या स्मरणार्थ श्री वसंत अनंत चौगुले यांच्याकडून आम्हाला प्रथम पारितोषिक चषक मिळालं होतं. तसेच रमेश शंकर ओमने यांच्या स्मरणार्थ सौ वर्षा वसंत चौगुले यांच्याकडून द्वितीय पारितोषिक चषक मिळालं होतं. तसेच मालिकावीरसाठी कुमारी चित्रांशी महेश भुवड हीचकडून मालिकी मालिकावीरचं चषक मिळालं होतं. उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज यासाठी कुमार समर्थ सर शरद भोवड यांच्याकडून चषक मिळाले होते. तसेच या झालेल्या पूर्ण सामन्यांसाठी जे बॉल लागले होते ते बॉल आम्हाला श्री जितेंद्र तानाजी भोवड यांच्याकडून मिळाले होते. तसेच आमची आयोजकांची नाश्ता जेवणाची सोय ज्यांनी केली होती असे आमचे देणगीदार अन्नदाते थोडक्यात श्री दिलीप गणपत भोवड यांनी केली होती. आणि आपल्याला आजच्या दिवसासाठी लागणारं जे पाणी होतं ते श्री महेश शांताराम भोवड यांनी स्पॉन्सरशिप केलं होतं. आम्हाला देणगी स्वरूपात काही देणगीदारांनी मदत केली होती, असे रवींद्र नारायण भोवड यांच्याकडून पाच हजार रुपये, सुशांत सुरेश भोवड यांच्याकडून पाचशे रुपये, सुरेंद्र सुरेश भोवड यांच्याकडून पाचशे रुपये, दिलीप गणपत भोवड यांच्याकडून पाचशे एक रुपये, संतोष सखाराम भोवड यांच्याकडून हजार रुपये, संदीप देऊ भोवड यांच्याकडून हजार रुपये, राजाराम धोंडू भोवड यांच्याकडून दोन हजार रुपये, विनोद दत्ताराम भोवड यांच्याकडून पाचशे रुपये व पुनाजी गोविंद भोवड यांच्याकडून हजार रुपये. या सर्व देणगीदारांचे निनावी देवी cricket क्लब तर्फे हार्दिक हार्दिक आभार.
उत्कृष्ट गोलंदाजी करून आपल्या संघाला फायनल पर्यंत नेऊन पोहोचवलं होतं. असा आजच्या स्पर्धेचा बेस्ट बॉलर
असं जरा थांबा ना पाठी.
मधलीवाडी संघाचा सचिन कातकर. सचिन कातकर आमचे त्याचा ट्रॉफी देत आहेत आमचे शरद भोवड. सचिन कातकर आपल्या संघाला विजयी घोषित करून सोडलाय. असे धडाकेबाज फलंदाज प्रथमेश कुंभार आजचे बेस्ट बॅट्समन यांना ट्रॉफी देऊन गौरवतील
हे आता पाठून फ्लॅश बंद कर ना. बंद कर, बंद कर.
आमच्या वहिनी श्रद्धा शरद भोवड. त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ ही ट्रॉफी आलेली आहे. स्पर्धेतला मालिकावीर पुन्हा एकदा प्रथमेश कुंभार, यंग इलेव्हन कुंभारवाडी संघाचा प्रथमेश कुंभार याला ट्रॉफी देऊन गौरवतील महेश भोवड आणि जयेश भोवड यांच्याकडून ही ट्रॉफी आम्हाला मिळाली होती.
इकडे बघ, इकडे बघ. हे बघ तुझा इकडे बघ दोन मिनिट.
प्रथमेश कुंभार मध्ये असे सिद्धिविनायक भू मधलीवाडी द्वितीय क्रमांक याच ही ट्रॉफी मिळाली होती. कैलासवासी रमेश शंकर उन्ने यांच्या स्मरणार्थ सौ वसंत वसंत वर्षा वसंत चौगुले यांच्याकडून ट्रॉफी देतील नयन वसंत चौगुले आणि विजय आनंद चौगुले. धन्यवाद मधलीवाडी, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच आजच्या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला वाई जेसी कुंभारवाडी हे चषक आम्हाला मिळालं होतं. अनंत हरी चौगुले यांच्या स्मरणार्थ श्री वसंत अनंत चौगुले हे ट्रॉफी देतील. श्री वसंत अनंत चौगुले अत्यंत उत्कृष्ट अशी सांघिक कामगिरी करून आपल्या प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले Y J C Y J C C Kumbharwadi हा संघ प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता. धन्यवाद कुंभारवाडी आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.